साठले अर्धा आहे, शंभरले किलो. साठले अर्धा, शंभरले किलो. चार दहा.
अ, माझं नाव अंजुम अत्तर आहे. यावर्षी वीस टक्के पोतर वाढ झालेली आहे बैल बाजारात. पण तरी कसं बैल पोळा कमी होईल, पण ते कसं लोकांचा उत्साह आहे, त्यामुळं सण साजरा आम्ही पण माल घेऊन येतो, पहिल्यापासून करतो म्हणून चालू आहे. वीस टक्के वाढ होईल ना यावर्षी.
अ, मी बाजीराव सुखदेव भड, राहणार धामोरी, तालुका येवला येथील शेतकरी असून आम्ही बळीराजाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. बळीराजाची जरी संख्या कमी झाली तरी पण येत्या बावीस तारखेला होणाऱ्या पोळ्याच्या सणाला आम्ही मोठ्या उत्सुकतेने सामोरे जात आहोत. कारण म, काल दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्याच्यामुळे आम्ही सुकावलोय आणि बळी अ, सुगीचे दिवस आम्हाला येण्याची म- शक्यता आहे. म्हणजे चांगल्यापैकी पाऊस झाला अ, आणि बळीराजासाठी आम्ही अ, गळ्यातले गंठन, अ, शिंगांचे गोंडे, कासरे, माठोटी सर्व प्रकारचं साजरं केलं घेतलेलं आहे आम्ही असं.